Nashik Pune high speed रेल्वे अकोल्यातूनच गेली पाहिजे, पूर्वीचा मार्ग बदलला नाही पाहिजे, यासाठी आज सर्व अकोलेकरांनी खऱ्या अर्थाने आज एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये जे काही निर्णय झाले, अकोलेकर जेवढे आक्रमक आहे जेवढे शांत पण आहे आणि म्हणून अकोलेकरांना ह्या लढ्यामधून एक दाखवून द्यायचं आहे की अकोल्यावरती तुम्ही आज जो काही आदिवासी आणि ग्रामीण भागाचा जो मोठा भाग जो आहे akole तालुका, ह्या तालुक्यावरनी कायम देण्याचं काम केलेलं आहे. ह्या akole तालुक्याने जे नाही ते खाली संगमनेर असेल, राहुरी असेल, आपले राहता असेल, ह्या तालुक्यांसाठी काही ना काही योगदान आपलं त्याग करून आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हे सगळं देत असताना आपली एक मागणी आहे, एक छोटीशी मागणी आहे की आमची जे या बैठकीमध्ये झालं की बाबा 4 स्टेशन तुम्हाला गेले तरी एक स्टेशन आम्हाला द्या. किती बारीक मागणी आणि किती छोटी मागणी आहे, परंतु ज्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये जे काही पालकत्व आहे, मग विखे पाटील असतील किंवा माजी मंत्री थोरातसाहेब असतील, आज थोरातसाहेबांनी सुद्धा हा लढा सुरू केला आहे आणि संगमनेरमधून रेल्वे गेली पाहिजे, परंतु ते आजपर्यंत akole आणि संगमनेर हा छोटा भाऊ आणि मोठा भाऊ, म्हणून आज मोठ्या भावाकडून जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर म्हणून हा छोटा भाऊ आज या लढ्यासाठी उभारला आहे की माझ्या akole तालुक्याला रेल्वेचं एक स्टेशन दिलं पाहिजे. तुमच्या शिर्डीला रेल्वे आहे, तुमच्या श्रीरामपूरला रेल्वे आहे, तुमच्या नगरला रेल्वे आहे आणि हे सर्व होत असताना तुमची प्रगती झपाट्याने सुरू आहे. तुमच्याकडे मुबलक पाणी आम्ही देतोय, तुमची शेती सधन होते, परंतु आमच्या अकोलेकरांना बिचाऱ्यांना ह्या सगळ्या 4 महिने मोठ्या प्रकारच्या अतिवृष्टीला सामोरं जावं लागतं. उन्हाळ्यामध्ये भूपृष्ठ खडकाळ असल्यामुळे पाणी थांबत नाही. हे पाणी साचलेलं पाणी कॅनॉलद्वारे, नदीद्वारे, रोटेशनद्वारे संगमनेर आणि राहत्याची सगळी जमीन सुजलाम सुफलाम होती. परंतु आमच्या akole तालुक्याचा तरुण रोजारोटीसाठी मुंबई असेल, चाकण असेल, नाशिक असेल, इथे विस्थापित होतो आणि तो विस्थापित झाल्यानंतर त्याचं कुटुंब सगळं त्याचे वृद्ध आईवडिलांना सांभाळणं शक्य होत नाही, त्याला त्याचं कुटुंब सांभाळण्यासाठी त्याला इथून विस्थापित व्हावं लागतं. एवढी बिकट परिस्थिती अकोलेकरांवाली आहे. म्हणून ही हायस्पीड रेल्वे जर अकोल्याच्या सरहद्दीवरून गेली, एक स्टेशन आपल्या अकोल्यात जर झालं तर काय होईल? तो सकाळी गेलेला तरुण संध्याकाळी परत आपल्या घरी येईल आणि आपल्या शेतीचे जोडधंदे असेल, पर्यटनाचे जोडधंदे असेल, हे धंदे करून तो स्वतःची नोकरी आणि स्वतःचं कुटुंब सांभाळेल. म्हणजे अकोल्यातून विस्थापित होणाऱ्याची संख्या कमी होणार आहे. आणि म्हणून आमच्या सरकारला आमची विनंती आहे, आमच्या पालकांना आमची विनंती, आमच्या मोठ्या भावाला आमची विनंती आहे, आमच्या विशेष म्हणून संगमनेरकरांबरोबर आम्हाला त्यांच्या जो लढा आहे, जे आता ज्या मीटिंगमध्ये सगळ्यांनी सर्वमती जे ठरलं की आपण त्यांना बरोबर घेऊया, बरोबर घेऊन हा लढा लढूया. आमच्या अकोलेकरांसाठी ही फार मोठी म्हणजे समजूतदाराची आमची भूमिका आहे आणि समजूतदाराची भूमिका आम्ही पार पाडत असताना आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आमची रूपरेषा ठरलेली आहे की आम्ही 11 तारखेला इथे तहसीलला आम्ही आमचं निवेदन देतो आहे, 16 तारखेला संगमनेरला प्रांत कार्यालयाला निवेदन देतो आहे आणि ज्याप्रमाणे <clears throat> चाकणला एक 24 तारीख किंवा 26 तारखेला एक चक्काजाम करून आणि तिथे सरकारला जाग येत नसेल तर ती जाग आणण्याची भूमिका आहे. मध्यंतरी अनेक वेगवेगळ्या मुवमेंट, या तरुण असतील, महिला असतील, इथली सगळी मंडळी असेल, ही सगळी मंडळी आता पेटून उठलेली आहे आणि म्हणून ह्या लढ्यासाठी अकोल्याच्या अस्मितेचा प्रश्न झाला, रेल्वे आली नाही तर, म्हणून ही रेल्वे आलीच पाहिजे. तिथपर्यंत मला वाटतं आता कोणी थांबणार नाही, कोणाला निमंत्रणाची गरज नाही. गावोगावामध्ये प्रचार सुरू होणार आहे, गावोगावामध्ये बॅनर लागणार आहे, माझ्या हक्काची रेल्वे आली पाहिजे. हा लढा एवढा मोठा होणार आहे. मी सांगतोय चाकणमध्ये आपण लाखोच्या संख्येत जाणार आहे, आपल्याला सांगण्याची गरज येणार नाही, सगळीकडून उठाव होणार आहे आणि मला वाटतं आपला यशस्वी लढा 24 जो काय आपला चाकणचा आहे आपण तिथपर्यंतच मला वाटतं आपल्याला केंद्र शासनाला आपला हा जो निर्णय पूर्ववत करावा लागणार आहे. मी आपल्या अकोलेकरांना सर्वांना एकदा पुन्हा आव्हान करतोय, आपल्याला हे माझं काम नाही, हे महेश भाऊंचं काम नाही, हे उगले साहेबांचं काम नाही, हे डॉक्टर अजित नवलेंचं काम नाही, हे सगळ्यांचं काम आहे. ही याच्यामध्ये कोणाचा मतभेद नाही, कोणाचा काहीच नाही. आम्हाला अजिबातही कोणाला पुढं यायचं नाही. तुम्ही सांगतात म्हणून आम्ही तुमच्या पुढं आहे, तुम्ही सांगितले तर आम्ही अजून 5 पावलं मागं येऊ, पण तुम्ही सगळेजण पुढं आली पाहिजे. हा लढा आपल्याला रेल्वेसाठी आहे, हा लढा आपल्या अस्मितेसाठी, हा लढा आपल्या पुढच्या 10 पिढ्यासाठी आणि 100 वर्षासाठी. जोपर्यंत चंद्र सूर्य ह्या पृथ्वीतलावर राहील तोपर्यंत अकोलेकरांचा हा लढा कोणी विसरणार नाही. म्हणून आपल्याला लढायचं आहे, आपल्याला रेल्वे आल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. वेळेप्रसंगी आपल्याला काही कुठल्याही स्तरावरती जावं लागलं जाऊ, परंतु हा लढा आपण जिवंत ठेवू, एवढंच मी आपल्या पुढे विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
akole तालुका रेल्वे बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज या ठिकाणी सर्वपक्षीय आणि प्रमुख सजग नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेत. अत्यंत उत्स्फूर्त अशी मीटिंग या ठिकाणी रेस्ट हाऊसला संपन्न झाली आणि त्यामध्ये काही निर्धारित कार्यक्रम या ठिकाणी ठरलेला आहे. 11 तारखेला अकोलेच्या तहसील कार्यालयावर प्राथमिक निवेदन देऊन मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी या आंदोलनाची व्याप्ती कशी वाढेल यासाठी प्रयत्न करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी आजच्या मीटिंगमध्ये ठरला. त्यानंतर 16 तारखेला संगमनेरच्या प्रांत कार्यालयामध्ये मोठ्या स्वरूपावर त्या ठिकाणी सुद्धा संगमनेरकरांमध्ये आंदोलनाची धार वाढावी आणि अकोलेकरांवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायामध्ये आम्ही तुम्ही मोठे भाऊ आहात, आम्ही तुमच्याबरोबर आहोत अशा प्रकारचा विश्वास निर्माण करण्यासाठी संगमनेर प्रांत कार्यालयावर त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये निवेदन देऊन त्या ठिकाणी आपला जो काही आक्रोश आहे तो व्यक्त करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेवटचा टप्पा जो राहणार आहे तो या आंदोलनाचा शेवटचा टप्पा म्हणजे चाकण जे आहे पुण्याचं आपलं सगळ्यात महत्त्वाचं, ज्या प्रवासाचा त्रास संपूर्ण अकोलेकरांना नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांना होत असतो, त्या चाकणचं झाकण बंद करण्यासाठी राज्यातील सगळे खासदार, या मतदारसंघातले आमदार, लोकप्रतिनिधी आणि अकोलेकर जनता, संगमनेरकर जनता मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून संपूर्ण चाकण बंद करण्याचा निर्णय हा या आजच्या मीटिंगमध्ये ठरलेला आहे. आणि त्यासाठी नजीकच्या काळामध्ये ज्या ज्या बैठका कराव्या लागतील त्या सगळ्या बैठकांसाठी या तालुक्यातले सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, तरुण, युवती वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आखून हा निर्णायक टप्पा, लढ्याचा टप्पा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
akole तालुका रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं या रेस्ट हाऊसवर जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये 2014मध्ये रेल्वेचा जो सर्वे झाला होता, नाशिक रोड, देवठाण, संगमनेर मार्गे, चाकण मार्गे पुणा असा जो सर्वे झाला होता तो सर्वे योग्य आहे असं आमचं सर्वांचं ठाम मत आहे. नंतरच्या कालखंडामध्ये जे काही बदल केलेत ते बदल आम्हाला akole तालुक्याला मान्य नाहीत अशा पद्धतीची भूमिका चर्चा या ठिकाणी केली आणि कुठल्याही परिस्थितीत या रेल्वे प्रवासामध्ये नाशिक ते पुणे akole तालुक्याला त्याचं जो काही योगदान आहे, एखादे दोन स्टेशनं का होईना पण या तालुक्याला मिळाले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन संघर्षाची जी काही भूमिका या ठिकाणी घेतली त्या संघर्षामध्ये सिन्नर, संगमनेर, akole, पारनेर या विभागातून सर्व असलेले लोकप्रतिनिधी, मग ते विधानसभेचे सदस्य असतील, लोकसभेचे सदस्य असतील, मंत्री असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन हा संघर्ष करून हा रेल्वे मार्ग पूर्वीच्या सर्वेनुसार देवठाण मार्गे, चाकण मार्गे पुण्याला जावा अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि ती भूमिका जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत या तालुक्याच्या वतीनं आणि या सर्व विभागाच्या वतीनं हा संघर्ष आम्ही चालू ठेवू. तशा पद्धतीनं त्याच्या चळवळीचे निर्णय काही घेतलेत. स्थानिक पातळीवर तहसीलदारांना निवेदन देण्याचा निर्णय आपण गुरुवारी घेतला आहे. त्याच्यानंतर 16 तारखेला प्रांत कचेरीवर निवेदन देण्याचा निर्णय घेतला आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये संगमनेर, akole, सिन्नर, पारनेर या सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा निर्णायक पातळीवर नेण्यासाठी निर्णय या ठिकाणी घेतला आहे आणि त्याच्या अंमलबजावणीची सुरुवात आत्तापासून करायला सुरुवात केली. एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
आज akole तालुका रेल्वे संघर्ष समितीची जी बैठक पार पडली त्यानुसार रेल्वेचे स्टेशन हे देवठाण येथे झाले पाहिजे ही प्रमुख एक मागणी होती.
तर ह्या निमित्ताने अनेक ज्येष्ठ व्यक्तींचे मार्गदर्शन लाभले. खरं तर 2019 साली आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या दूरदृष्टीने त्यांनी एक नकाशा मागवून घेतला होता आणि त्या नकाशानुसार त्यांची एक तळमळ होती की akole तालुक्यातून रेल्वे गेली पाहिजे, कारण akole तालुका हा पर्यटन सौंदर्याने नटलेला आहे. तसेच अनेक कृषी मालाची वाहतूक, तसेच अनेक युवक रोजगारासाठी इतर तालुक्यात जात असतात. खरं तर ज्यावेळेस एखादी वाहतूक किंवा दळणवळणाची सोयीसुविधा पुरवली जाते त्यावेळेस कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अंतर कापले जाईल, तसेच आजूबाजूचे तालुके जोडले जातील या दृष्टीने प्रयत्न केला जातो. परंतु गेल्या काही काळापासून इतर तालुक्यांमध्ये हे रेल्वेचा प्लॅन वळवण्याचे जे प्रयत्न चालू आहेत त्यामुळे येणाऱ्या पिढीमध्ये शाश्वत विकासासाठी आपण संघर्ष करावे लागणार आहेत. तसेच येणाऱ्या काळामध्ये हे akole तालुक्यासाठी धोकादायक असू शकते, कारण येथे पर्यटनाला चालना मिळेल. ज्यावेळेस इथे रेल्वे येईल त्यावेळेस इथे पर्यटनाला चालना मिळेल. तसेच इथे कृषीमालाची वाहतूक पुणे, नाशिक या मोठ्या शहरांमध्ये केली जाईल. त्यामुळे akole तालुक्यात रेल्वे आलीच पाहिजे या मताची मी आहे आणि ह्यासाठी हा मुद्दा केवळ निवडणुकीपुरता न ठेवता निवडणुकीनंतरही जोपर्यंत रेल्वे स्टेशन akole तालुक्यात मंजूर होत नाही तोपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे आणि सत्ताधारी, विरोधक तसेच लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आणि सामान्य नागरिक, युवक, युवती सर्व घटकांनी मिळून या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे, तरच येणाऱ्या पिढीसाठी हा सुवर्णकाळ असेल. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते.
akole तालुक्यातील हद्दीतून पूर्वी जी रेल्वे जाणार होती, जो सर्वे झाला होता त्याप्रमाणे ती रेल्वे akole तालुक्याच्या हद्दीतून जावी यासाठी akole तालुक्याच्या वतीनं फार मोठा लढा या ठिकाणी उभारण्याचा आज या ठिकाणी ठरलेला आहे. जर ती akole तालुक्यातून रेल्वे जाणार नसेल तर प्रचंड मोठा संघर्ष akole तालुका कृषी तालुका रेल्वे समितीच्या वतीनं ह्या ठिकाणी जाहीर या ठिकाणी आम्ही सांगतोय की सरकारला इशारा देतोय, जर ही रेल्वे अकोल्यातून गेली नाही तर दिल्लीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी तख्तावर येऊन तिथं धडके देऊ आणि त्या ठिकाणी अकोल्यातून ही रेल्वे जाण्यासाठी भाग पडू असा सरकारला इशारा देऊन थांबतो.
akole तालुका हायस्पीड रेल्वे कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी जे निवेदन आणि जे ठरलंय ते या पुढील काळात पूर्ण विजय झाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. जे जे ठरलंय, आता नेते मंडळींनी जे जे सांगितलंय, चाकणचं झाकण बंद करणार आणि या पुढील काळात राज्याला दिशादर्शक आंदोलन ह्या akole तालुका नेहमी देत आलाय, त्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याला दिशादर्शक आंदोलन नाशिक पुणा हायस्पीड रेल्वे akole तालुक्याच्या नजीक गेल्याशिवाय या ठिकाणी सुट्टी नाही. या पुढील काळात अन्यथा akole तालुक्यातील ही मायबाप जनता या ठिकाणी तयार होणारं पाणी खाली जाऊ देणार नाही आणि आजच त्याची सुरुवात आम्ही त्या ठिकाणी पाटाचं पाणी बंद करून त्या ठिकाणी आज केलेली आहे. शेतकऱ्यांनी काम बंद आंदोलन या ठिकाणी ढोकरी आणि त्या परिसरात केलं. ही ठिणगी आज टाकली, उद्या याचा वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
akole तालुका रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने akole तालुक्यातून रेल्वे गेलीच पाहिजे या मागणीसाठी आज सर्वपक्षीय बैठक या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर akole तालुक्यातूनच रेल्वे जाण्याचा जो पहिला सर्वे झाला होता तोच योग्य होता आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी असा ठाम निर्णय या समितीच्या वतीने या बैठकीत घेण्यात आला. आणि यासाठी akole तालुका हा कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा तालुका आहे. या तालुक्याला संघर्ष नवा नाही आणि म्हणून या तालुक्यातून रेल्वे जाण्यासाठी जे जे काही आंदोलन उभे करावे लागतील, मग ते या तालुका लेवलचे असो का उद्या दिल्लीच्या तख्तापर्यंत धडक देणार असो, असे आंदोलनं या तालुक्यातून नक्की होतील. आणि हा संघर्ष जोपर्यंत तालुक्यातून रेल्वे जात नाही तोपर्यंत आम्ही थांबवणार नाही, हा ठाम निर्धार या निमित्ताने करतो. आणि पुढची संघर्षाची दिशा आमचे सर्व जे नेते मंडळी ठरवतील ते कृतीत आणेपर्यंत आम्ही सर्व सोबत राहू, हाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
आज या ठिकाणी जी रेल्वे आणण्यासाठी जी बैठक झाली तिला खूप यश संपादन झालं असं माझ्यासारख्याला वाटतंय. परंतु कालच हा विषय संदीप भाऊ मार्केट कमिटीच्या सोयाबीन केंद्र उद्घाटनाच्या वेळेस झाला, तर आमदारांच्या वतीनं मी एवढंच तालुक्याला एक प्रथम नागरिक या नात्यानं असं आश्वासित करतो आमदारांच्या वतीनं की जनता जे करेल किंवा जनता जी भूमिका घेईल त्याबरोबर आम्ही सदैव राहू आणि सगळ्या मुवमेंट रिपीट करत नाही, परंतु आम्ही सगळ्या मुवमेंटमध्ये आग्रही राहू आणि सर्वांच्या सोबत राहू, हेच या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.